शिरडू तालुक्यात दुधना धरणावर आणि या ठिकाणाहून सर्व शेतकऱ्याला अंदाज देणार आहे तर हे आहे दुधना धरण आमच्या शिरो तालुक्यातलं दुधना धरण आहे आणि या ठिकाणून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे की राज्यामध्ये तीस तारखेपर्यंत असाच भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अनुर्लक्ष देतात पण राज्यात सांगायचं झालं तर सर्व सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी एक दोन तीन जूनला राज्यात सूर्यदर्शन होणार आहे पाऊस विश्रांती घेणार नाही वरून राजा जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर एक दू एक जून दोन जून तीन जूनला वरून राजा विश्रांती घेणारे जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे एक दोन तीन जूनच्या नंतर ऊन पाडल्याच्या नंतर तुम्ही काय करा तुम्ही संपूर्ण शेताची कामे आटकून घ्या कारण की त्यावेळेस उगाड पडणार आहे नंतर परत परत पाच सहा जूनच्या नंतर थोडं तुरळक तुरळक कुठेतरी पाऊस चालू राहील पण राज्यात मात्र एक जून एक दोन जून तीन जूनला सूर्यदर्शन होणार आहे चांगलं हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हा लक्ष येतात पण राज्यात मात्र आता सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस मे ला ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष येतात राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात दोन दोन दिवस पाऊस मुक्काम करत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात मात्र तीस मे पर्यंत असंच पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून हा आंदोलन लक्ष द्यायचा अचानक बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद हे पाहू शकता हे आमचं जुना धरण आहे म्हणजे सेलू तालुक्यातील लहान भाग होणार ही आहे या धरणात देखील पाणी यायला सुरुवात झाली पाहू शकता पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्यासाठी शेत आनंदाची बातमी एक जून दोन जून तीन जूनला सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा म्हणजे राजा विश्रांती घेणार आहे शेतकऱ्याला कामं करण्यासाठी विश्रांती घेणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष देत आहे मी आहे आहेकडे जात आहे आणि परतूर मार्गे जात असल्यामुळं या दूधना धरणावर हे शेतकऱ्यासाठी अंदाज दिलेला आहे धन्यवाद नमस्कार मी पंजाब ठेव आज आहे चोवीस मे दोन हजार पंचवीस सर्वप्रथम शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तीस मे पर्यंत असाच दूध पाहणार आहे आणि मी आहे शिरू तालुक्यात दुधना धरणावर आणि या ठिकाणाहून सर्व शेतकऱ्याला अन्न देणार आहे तर हे आहे दुधना धरण आमच्या शिरू तालुक्यातलं दुधना धरण आहे आणि या ठिकाणून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अन्न देणार आहे की राज्यामध्ये तीस तारखेपर्यंत असाच भाग बदल पाऊस पडणार आहे म्हणून हा अन लक्षात येतात पण राज्यात सांगायचं झालं तर सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी एक दोन तीन जूनला राज्यात सूर्यदर्शन होणार आहे पाऊस विश्रांती घेणार आहे वरून राजा रजे उदान आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात म्हणजे सांगायचं झालं तर एक दू एक जून दोन जून तीन जूनला वरून राजा विश्रांती घेणार आहे रजे उदान आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे की एक दोन तीन जूनच्या नंतर ऊन पाडल्याच्या नंतर तुम्ही काय करा तुम्ही संपूर्ण शेताची कामे आटकून घ्या कारण की त्यावेळेस उघाड पडणार आहे नंतर परत परत पाच सहा जूनच्या नंतर थोडं तुरळक तुरळक कुठेतरी पाऊस चालू राहील पण राज्यात मात्र एक दोन दू, एक जून तीन जूनला सूर्यदर्शन होणार आहे चांगलं हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष येतात पण राज्यात मात्र आता सत्तावीस अठ्ठावीस म्हणजे एकोणतीस मे ला म्हणत ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष येतात राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात दोन दोन दिवस पाऊस मुक्काम करत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात मात्र तीस मे पर्यंत असंच पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा अचानक बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद हे पाहू शकता हे आमचं जुना धरण आहे म्हणजे सेलू तालुक्यातील लहान भागवणार आहे आणि या धरणात देखील पाणी यायला सुरुवात झाली पाहू शकता पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी एक जून दोन जून तीन जूनला सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा आंधार लक्षात येतो म्हणजे राजा विश्रांती घेणार आहे शेतकऱ्याला काम करण्यासाठी विश्रांती घेणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा आंधार लक्षात येत आहे मी आहे जालना त्याला जालन्याकडे जात आहे आणि परतून मार्गे जात असल्यामुळं हो या दूधना धरणावर या शेतकऱ्यासाठी अंदाज दिलेला आहे धन्यवाद नमस्कार मी पंजाब आज आहे चोवीस मे दोन हजार पंचवीस सर्वप्रथम शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तीस मे पर्यंत असा दूध पडणार आहे आणि मी आहे आमच्या शिडू तालुक्यातल्या दुधना धरणावर आणि या ठिकाणाहून सर्व शेतकऱ्याला अन्न देणार आहे तर हे आहे दुधना धरण आमच्या शिरू तालुक्यातलं दुधना धरण आहे आणि या ठिकाणून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे की राज्यामध्ये तीस तारखेपर्यंत असाच भाग कसं पाऊस पडणार आहे म्हणून हा लक्ष देतात पण राज्यात सांगायचं झालं तर सर्व सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी एक दोन तीन जूनला राज्यात सूर्यदर्शन होणार आहे पाऊस विश्रांती घेणार आहे वरून राजा रजेवदा आणणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर एक दोन एक जून दोन जून तीन जूनला वरून राजा विश्रांती घेणारे आहे उद जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे की एक दोन तीन जूनच्या नंतर ऊन पाडल्याच्या नंतर तुम्ही काय करा तुम्ही संपूर्ण शेताची कामे आटकून घ्या कारण की त्यावेळेस उघाड पडणार आहे नंतर परत परत पाच सहा जूनच्या नंतर थोडं तुरळक तुरळक कुठेतरी पाऊस चालू राहील पण राज्यात मात्र रा एक, दू, एक दून दून, जून एक दोन जून तीन जूनला सूर्यदर्शन होणार आहे चांगलं हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष देतात पण राज्यात मात्र आता सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस ला म्हणतं ठिकठिकाणी थीक मुसळधार पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष येतात राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात दोन दोन दिवस पाऊस मुक्काम करत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पण राज्यात मात्र तीस मे पर्यंत असंच पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात अचानक बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद हे पाहू शकता हे आमचं दुधना धरण आहे म्हणजे सेलू तालुक्याची तहान भागवणार आहे या धरणात देखील पाणी यायला सुरुवात झाली पाहू शकता पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी एक जून दोन जून तीन जून ला सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे वरुणराजा विश्रांती घेणार आहे शेतकऱ्याला कामं करण्यास